बाहीचं माप काढणार आहोत आपण आता. अगदी सोप्या पद्धतीत बाही शिकवते. पाहू शकता आपण बाही किती आहे हे आधी पाहणार आहोत. 9.5 तयार इंचाची बाही आहे. इथे 4 इंच. तर आता आपण हा 32 इंचाचा 32 चेस्टचा ब्लाऊज आहे. आपण आधी इथे हे बरोबर करून घ्यायचं. इथे किनारीला थोडं मागं पुढे असतं, त्याच्यामुळे कपडा बरोबर आधी करून घ्यायचा. आणि 9.5 इंचाची बाही आहे तर आपण 10.5 वर मार्किंग करायचे, का तर 1 इंचाचे आपण हे कपडा थोडा कमी जास्त होतोय, त्याच्यामुळे इथनं आपण बरोबर 10, 10.5, 1 इंच प्लस पाहिजे आपल्याला. इथे पाहू शकता 10.5. आणि नेहमी नवीन शिकणाऱ्यांना पडणारा प्रश्न म्हणजे बाहीसाठी हे माप आपण किती घ्यायचे. त्याच्यासाठी फक्त एक काम करायचंय, चेस्टचा आपला चौथा भाग जितका येतो ना तितकं हे आपण माप टाकायचं इथे 8 इंच. आणि आपण इथे 3 इंच बाहीचा शेप देण्यासाठी घेणार आहोत. आणि तिथे आपण 1.5 इंच मार्जिन तुमचं जितकं आहे तितकं आपण माप टाकायचंय. आणि इथे आपण 1 इंचावर मार्किंग करून हा बाहीचा शेप द्यायचा आहे. आणि इथे 4 इंचाची आहे बाही, म्हणजे माप, तर त्यांना थोडं टाईट होतंय तर आपण 4.5 वर मार्किंग करायचंय. अर्धा इंच लूज केले. आणि इथे आपली मार्जिन जितकं आहे तितकं 1.5 इंच. अगदी सोप्या पद्धतीत. काही ह्याच्यात पण कोणाला काय समजलं नसेल तर कमेंट बॉक्स मध्ये सांगा, नक्कीच तो सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करीन. पाहू शकता हे बरोबर आपण 8 इंचावर मार्किंग केले. जर तुमचे 36 इंचाची चेस्ट असेल, ब्लाऊज असेल तर आपण इथे 9 वर मार्किंग केलं असतं. हा 32 आहे म्हणून 8 वर केले. आता जशाच तसं आपण बाही कट करून घ्यायचे. नक्कीच ट्राय करून बघा.
हा, ज्यांना खूप परफेक्ट येते शिलाईमध्ये त्यांनी अर्धा इंच कमी केलं तरी चालेल. मग आपण 8 वर मार्किंग केलंय ते 7.5 वर पण केलं तरी बसते, पण थोडस नवीन शिकणाऱ्यांसाठी थोडा कपडा मागे पुढे होतो, त्याच्यामुळे अर्धा इंच जास्तीचं सांगितलं आहे, घेतलेलं बरं. नंतर आपण शिवताना मग समोरचा इथला फ्रंटचा शेप देणार आहोत. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ, cutting कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.